आता आपण मंचर बसस्थानका तिथं आहे. मंचर बसस्थानक म्हणजे पुणे नाशिक हायवेचं जे प्रवेशद्वार आहे तिथं आहे. आणि बघा, बऱ्याच ठिकाणी इथं पार्किंग केले जातात वाहनं आणि ST चालक वाहक ज्यावेळेस गाडी वळवतात त्यावेळेस तिथे अपघात होण्याची शक्यता आहे. आणि आता सर्वोच्च न्यायालयाचे काही नियम आहेत, आदेश आहेत का 200 मीटरमध्ये कुठेही पार्किंग करायची नाही. परंतु मंचर बसस्थानकावर काही लोक येतात आणि गाड्या पार्किंग करतात आणि मग त्याला कायदेशीर दंड होतो आणि मग हमरी तुमरी होती. यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन करण्यासाठी आपण आलेलो आहे. इथं मंचर पोलीस स्टेशनचे ट्रॅफिकचे जे प्रमुख आहेत कायगुडे सर, संपत कायगुडे यांच्याकडून नेमकी काय नियम आहे आणि काय लोकांनी सहकार्य केलं पाहिजे याबाबत माहिती घेऊ. बोला सर.
या ठिकाणी मंचरला मंचर नाशिक हवे आहे आणि मंचर नाशिक हवे असल्यामुळं या ठिकाणी रेल्वेचा संबंध नाही, म्हणजे रेल्वे ह्या ठिकाणी नसल्यामुळं ST जास्त प्रमाणात ह्या ठिकाणी वाहतूक आहे. आणि या ठिकाणी आपल्या मंचरचे नागरिक या ठिकाणी गाड्या पार्किंग करतात. तर या ठिकाणी गाड्या पार्किंग नाही केल्या पाहिजेत. काही काही लोक काय करतात, या ठिकाणी गाड्या पार्किंग करून पुण्याला, मुंबईला आणि आपल्या इतर कामाला जातात. त्याच्यामुळं या ठिकाणी STला वळण्यासाठी अडचण होती आणि अपघात होतो. आणि या ठिकाणी ठीक आहे, आमचं म्हणणं तसं नाही, जे वयस्कर आहेत, जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना सोडून गाडी बाहेर त्यांनी पार्किंग केली पाहिजेत, अन्यथा त्यांच्यावर आम्ही दंडात्मक कारवाई करत आहे. तर आमची अपेक्षा नाही की त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी. आम्ही ह्याच्यापूर्वी 4-5 दिवस त्यांना सूचना दिल्या आहेत की बाबा या ठिकाणी गाड्या पार्किंग करू नका आणि ज्या लोकांच्या गाड्या पार्किंग या ठिकाणी केलेत त्यांना आम्ही ऑनलाईन त्यांचे मोबाईल नंबर घेऊन त्यांना बोलावलं आहे, त्यांना काही दंड टाकला नाही. आणि ज्या लोक फोन करून या ठिकाणी आले नाहीत त्यांना आम्ही दंड टाकलेला आहे. तर माझी पोलीस मंचरच्या तर्फे की या ठिकाणी गाड्या त्यांनी पार्किंग करू नये, त्यांनी गाड्या दुसरीकडे पार्किंग करावा.
सर्वोच्च न्यायालयाचे काही आदेश आहेत का 200 मीटर बाबत?
सर्वोच्च न्यायालयाचे आदेश असे आहेत की रेल्वे आपल्या मंचर ST स्टँडच्या 200 मीटर बाहेर पार्किंग करावं असे त्यांचे आदेश आहेत. त्याप्रमाणे आम्ही स्टँडवरही सूचना दिल्यात की तुम्ही प्रत्येक ठिकाणी नो पार्किंगचे बोर्ड लावा की लोकांना ते कळत.
तर बघा, नो पार्किंगचे त्यांनी बोर्ड लावलेले आहे आणि हे बोर्ड पाहताय आपण. इथं बोर्ड लावूनही बी इथं शेवटी STचे कर्मचारी अधिकारी ठेवावे लागतात आणि लोकांना सांगावं लागतं, तरी पण लोक काय ऐकायला तयार नाहीत जेणेकरून. आणि आता माझ्यासमोर मंचर बसस्थानक ज्या प्रमुख आहेत साधना कालेकर STच्या, तर त्या नेमकं काय आवाहन करतात, त्यांनी म्हणजे लोकांकडून सहकार्याची मोठी अपेक्षा केली आहे, काय बोलतात बघूया. बोला.
या ठिकाणी ST बसस्थानक परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पार्किंग करून या ठिकाणी STसाठी वाहतुकीचा अडथळा निर्माण होतोय. तो अडथळा निर्माण न होता व्यवस्थित पार्किंग न करता या ठिकाणी त्यांनी सहकार्य करून आपल्या सर्वांना सोयीस्कर होईल अशा पद्धतीने बाहेर पार्किंग करावे, एवढेच आवाहन करेल.
बघा, आता मॅडमने साधना कालेकर मॅडम आहे, त्यांनी आवाहन केले आणि आपले संपत कायगुडे जे ट्रॅफिक मंचरचे काम करतात त्यांनी आवाहन केले, तर जेणेकरून बस स्थानक आवारात कोणीही गाड्या आणू नये, बस स्थानक आवारात फक्त एसटीच्या गाड्या आल्या पाहिजे, यासाठी सहकार्य करण्याचं त्यांनी आवाहन केले. आता इथून पुढे त्यांची कायदेशीर कारवाई कडक होणार आहे, तर जेणेकरून कोणाच्या तक्रारी वाढणार नाही, कोणाला दंड करण्याचा त्यांचा हेतू नाही, परंतु शासनाचे गाईडलाईन किंवा सर्वोच्च न्यायालयाचे जे आदेश आहेत त्याप्रमाणे ते फॉलो करतात. फक्त प्रत्येकाने आपलं वाहन सुरक्षित ठिकाणी उभं केलं पाहिजे, बस स्थानका आवारात नाही आणलं पाहिजे. परंतु अनेक लोक आणतात आणि त्यांनी 2-3 दिवसापूर्वी एक 10-1 हजार रुपये दंड केला काही वाहनांवर, म्हणजे 1000, 500, 1000, 500, जेणेकरून होऊ नये आणि जागरूकता राहावी यासाठी त्यांचं मत आहे. तर आता प्रवाशांनी सुद्धा आपली वाहने इथे आणू नये, फक्त ज्येष्ठ नागरिक असेल किंवा कोणी आजारी असेल बसस्थानकाच्या एसटीपर्यंत त्याला येता आलं पाहिजे, तेवढ्यापुरतं वाहन आणावं आणि परत ते झाल्यावर इतर ठिकाणी त्यांचं वाहन घेऊन येणं गरजेचं आहे. यासाठी सर्वांनी सहकार्याचं त्यांनी मोठी अपेक्षा केली आणि त्यांनी आता तिथं इथं सगळी यंत्रणा उभी केली आहे. तर Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, मंचर बसस्थानक.